Mira Bhayandar महानगरपालिकेचा एक निर्णय सध्या चर्चेचा, चिंतेचा आणि संतापाचा विषय ठरतोय. शहरातील स्वच्छता राखण्यासाठी 3889 कचरा डबे खरेदी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. एखाद्या सामान्य व्यक्तीच्या नजरेने पाहिलं तर हा निर्णय योग्य वाटतो, पण जेव्हा आपण त्या डब्यांच्या किमतीकडे बघतो तेव्हा आपल्या डोळ्यांपुढे प्रश्नांचे ढग जमू लागतात. कारण या डब्यांची किंमत म्हणजे 100-200 नाही तर थेट सोन्याच्या भावाने जास्त वाटावी अशी आहे. एका डब्याची किंमत आहे 9.5 लाख रुपये. हो, बरोबर ऐकलेत तुम्ही. एका स्वयंचलित कचरा डब्याची किंमत mira bhayandar महापालिकेच्या ठरावानुसार 9,34,560 रुपये इतकी नमूद करण्यात आली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. हे प्रकरण इतकं साधं नाही, कारण केवळ हे स्वयंचलित डबेच नाही तर अन्य डबेही प्रचंड महाग दराने खरेदी करण्यात येणार आहेत. उदाहरणार्थ स्टेनलेस स्टील पावडर कोटेड डबे 66,183 रुपये, स्टेनलेस स्टील ॲल्युमिनियम कोटेड डबे 69,668 रुपये, तर फायबर डबे हे 34,551 रुपये प्रति नग या दराने घेण्याचं ठरवलं गेलंय. आणि हे सर्व एकूण 3,889 डब्यांसाठी. एकूण खर्च तब्बल 19 कोटी रुपये. आता या दरांशी जर बाजारभावाची तुलना केली तर धक्काच बसतो. साधा स्टेनलेस स्टीलचा कचरा डबा जो बाजारात 8 ते 10 हजार रुपयांमध्ये सहज मिळतो, तो इथे 65 ते 70 हजारांपर्यंत पोहोचतो. स्वयंचलित डबे जे सामान्यतः 1.5 ते 2 लाख रुपये किमतीचे असतात, त्यांची किंमत इथे थेट 9 लाखांवर गेली आहे. प्रश्न उपस्थित होतो, हे डबे सोन्याने मढवले आहेत का, की या डब्यांमध्ये एखादं तंत्रज्ञान बसवलेलं आहे जे आपल्याला कधीच ऐकायला मिळालेलं नाही? या प्रकरणात महत्त्वाचं म्हणजे महापालिकेने ही खरेदी प्रक्रिया निविदेद्वारे राबवली आहे. कोणार्क इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड या संस्थेला हे कंत्राट देण्यात आलंय. L1 म्हणजे सर्वात कमी दर सादर करणाऱ्या कंपनीच्या नावाने हे कंत्राट मंजूर करण्यात आलंय. पण या L1 पद्धतीसाठीही, या पद्धतीवरही आता प्रश्न उपस्थित होत आहे, कारण L1 असले तरी त्यांचे दर बाजारभावाच्या तुलनेत 7 ते 8 पट अधिक आहेत हे नाकारता येत नाही. सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे जेव्हा या प्रकरणावर विचारणा करण्यात आली तेव्हा महापालिकेच्या आयुक्त radha binod sharma यांनी स्पष्ट सांगितलं की त्यांना याची सविस्तर माहिती नाही. याचबरोबर उपायुक्त सचिन बांगर यांनी म्हटलं की ठरावात नमूद केलेले दर हे प्रत्यक्ष दर नसून अंतिम दरांमध्ये फरक असू शकतो. मग प्रश्न उरतो, ठरावात दिलेले दर इतके फुगवून का नमूद केले गेले? आणि जर हे दर चुकीचे असतील तर ठरावावर सही करताना कोणत्या आधारावर ते स्वीकारले गेले?
या प्रकरणाचा भांडाफोड झाल्यानंतर संपूर्ण mira bhayandar शहरात संतापाची लाट उसळली. अनेक ठिकाणी नागरिकांनी आवाज उठवला, ज्यांना अजूनही त्यांच्या सोसायटीत एक साधा डबा मिळत नाही. ते विचारू लागले की एवढ्या महाग डब्यांची खरंच गरज आहे का? यामागे कोणाचा स्वार्थ आहे? कोणाचं तुष्टीकरण केलं जात आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं, या डब्यांचं रक्षण कोण करणार? महापालिकेने मात्र या संतप्त वातावरणात थोडं सावध पाऊल टाकत म्हटलं की अद्याप कंत्राटदाराला कार्यादेश दिला गेलेला नाही आणि हे काम विशेष लेखा परीक्षणानंतरच देण्यात येईल. पण नागरिक विचारतायत की मग ठराव का मंजूर केला गेला? लेखा परीक्षण आधी केलं असतं तर हे सर्व टाळता आलं असतं. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये एक गोष्ट सतत अधोरेखित होत आहे, ती म्हणजे पारदर्शकतेचा अभाव. 2 वेळा निविदा प्रक्रिया झाली तरीही अनेक लोकप्रतिनिधींनी त्यात तफावत असल्याच्या तक्रारी केल्या. तत्कालीन आयुक्त संजय काटकर यांनी याबाबत निविदा समिती आणि विधी विभागाचा अभिप्राय घेतला आणि 17 जून 2025 ला या समित्यांनी असा अभिप्राय दिला की कोणताही गैरप्रकार झालेला नाही. यानंतर 30 जूनला महापालिकेने ठराव मंजूर केला. पण जर कोणताही गैरप्रकार झाला नव्हता तर आज नागरिकांच्या मनात इतका राग, इतकी शंका का आहे? आणि सगळ्यात गंभीर आरोप म्हणजे काही अधिकाऱ्यांनी गुप्तपणे दिलेल्या कबुल्यांनुसार हा संपूर्ण निर्णय एका राजकीय व्यक्तीच्या दबावाखाली घेण्यात आला होता. जर हे खरं असेल तर हे प्रकरण केवळ प्रशासनाची चूक नाही, तर थेट राजकीय हस्तक्षेपामुळे घडलेला घोटाळा आहे. महत्त्वाचं म्हणजे इतक्या महागड्या डब्यांची खरेदी होणार असतानाही शहरात स्वच्छतेची स्थिती अजूनही बिघडलेलीच आहे. अनेक ठिकाणी अजूनही जुने, गंजलेले, फुटलेले डबे वापरले जात आहेत. काही भागात तर डबेच नाही आहेत आणि कचरा उघड्यावर पडलेला असतो. म्हणजे डबे असावेतच हे कुणीच नाकारत नाही, पण गरजेपेक्षा कितीतरी अधिक किमतीचे डबे खरेदी करणं आणि तेही कोणत्याही पारदर्शक माहिती विना, ही बाब संशयास्पद ठरते. आज प्रत्येक नागरिक हा प्रश्न विचारतोय, या 19 कोटींचा खरंच काही उपयोग होणार आहे का, की हे पैसे काही निवडक लोकांच्या खिशात जाणार आहेत? आणि जर हे सगळं चुकीचं आहे तर दोषींवर कारवाई कधी होणार? त्रयस्थ तपास होईल, समिती नेमली जाईल, हे सगळं ऐकायला आपण सरावलेलो आहोत. पण कारवाई होईल तेव्हा होईल. आजची गरज आहे उत्तरं मिळण्याची, पारदर्शकता, जबाबदारी आणि जनतेला दिलेला हिशोब. ही फक्त mira bhayandar महापालिकेची गोष्ट नाही, ही सगळ्या महापालिकांच्या, सत्ताधाऱ्यांच्या आणि आपण निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींच्या कार्यपद्धतीवरचं आरसपाणी प्रतिबिंब आहे. आपल्याला हक्क आहे विचारण्याचा, आमच्या पैशांचं काय? शेवटी कचऱ्याच्या डब्याचं सोनं हे हास्यास्पद आहे, पण जेव्हा या सोन्याच्या डब्यांच्या आडून कुणाचं पोट भरलं जातं आणि सामान्य नागरिकांचं पोट रिकामं राहतं, तेव्हा प्रश्न निर्माण होतो, हा देश खरोखर स्वच्छ होतोय का? तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.